नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल जेवणाची चव वाढवणाऱ्या 5 प्रकारच्या खूप हेल्दी टेस्टी koshimbir बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर बनवून घेऊयात. तर एका मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी दही घ्यायचं. दही खूप आंबट नको, ताजं दही घ्या. यात 1 चमचा साखर घालायची. साखर आधीच घालून घ्यायची, म्हणजे मग ते दह्यात छान विरघळते. आता दही 2-3 मिनटं चमच्याने किंवा विक्सने फेटून घ्यायचं. दह्यातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या, अगदी स्मूथ दही करायचं. तर 2 ते 3 मिनटं मी दही फेटून घेतलं. आता यात अर्धी वाटी काकडी घालायची. काकडीच्या वरचं साल काढून छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचं टोमॅटो, अर्धी वाटी टोमॅटो आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक बारीक कापून घ्यायचं. एक कांदासुद्धा बारीक कापून घालायचा. त्यानंतर पाव वाटी कोथिंबीर. आता या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून जाडसर कूट केला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. शेंगदाण्याचा कूट आणि मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. आता यात पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं, जिरा आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची अशी अगदी बारीक बारीक कट करून घालायची. मिरची अशी तडक्यामध्ये घातली की koshimbir चवीला खूप छान लागते. तडका यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर ही तयार झाली आपली काकडी टोमॅटोची मस्त थंडगार koshimbir. आता आपण दुसऱ्या प्रकारची koshimbir बनवूयात, गाजराची koshimbir. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गाजर किसून घेतलं आहे. गाजर असं लांब लांब आणि जाडसर किसून घेतलं. आताच अर्धी वाटी बारीक कापून टोमॅटो घालायचं, पाव वाटी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान आंबट टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालते. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस घाला. 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या अगदी बारीक बारीक कट करून घ्यायच्या आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही koshimbir तुम्ही अशीही खाऊ शकता, पण आपण यामध्ये तडका घालणार आहोत. तडका घातल्यानंतर koshimbir खूप छान लागते, त्यामुळे कोणत्याही koshimbirला तडका नक्की घाला. तर त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. यात पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं, जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि थोडी हिरवी मिरचीसुद्धा घालायची. मिरची आपण आधीसुद्धा घातली होती, आता थोडीच घाला. हा तडका तयार झाला आहे. हा पूर्ण तडका आता यावर घालून घ्यायचा. तडका व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर ही आपली गाजराची कोशिंबीर तयार झाली आहे. लगेच तयार होते ही कोशिंबीर, तर खूप दिवस फ्रीजमध्ये राहते. आता आपण तिसऱ्या प्रकारची कोशिंबीर बनवून घेऊयात, मुगाच्या डाळीची कोशिंबीर. तर त्यासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ 3-4 तास पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ मुरल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता यात पाव वाटी बारीक कापलेली काकडी घालायची. काकडीच्या वरचं साल काढून घेतलं, आतमधल्या बियासुद्धा काढून घेतल्या आहे. त्यानंतर थोडं टोमॅटो घालायचं, पाव वाटी गाजर किसून घालायचं. त्यानंतर पाव वाटी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. काकडी, गाजर, टोमॅटो याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडं थोडंच घालायचं. बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घातल्यामुळे ही कोशिंबीर चवीला खूप छान होते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा ते 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस घाला. पुन्हा हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यावर आपण तडका घालून घेऊयात. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा आणि एक बारीक कापून मिरचीसुद्धा घालायची. थोडासा कढीपत्ता घालायचा. तडका तयार झाला आहे. तडका यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ह्या कोशिंबीरमध्ये आपण दही घातलं नाही, त्यामुळे फ्रीजमध्ये खूप दिवस टिकते. तर ही तयार झाली आपली मुगाच्या डाळीची कोशिंबीर. आता आपण कोशिंबीरचा चौथा प्रकार पाहूया, बीटची कोशिंबीर. त्यासाठी सगळ्यात आधी पाऊण वाटी दही घ्यायचं. यातच 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या, 1 चमचा चाट मसाला घालायचा आणि दही विक्सने किंवा चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं. यातल्या सगळ्या गाठी मोडायला पाहिजे. आता यात 1 वाटी किसलेलं बीट घालायचं. बीट यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही तुम्ही आवडीनुसार थोडं जास्त घेऊ शकता, 1 वाटी दही घेऊ शकता. आता यात बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यावर तडका घालायचा. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. थोडं जिरा आणि मोहरी घालायची. जिरा मोहरी तडतडली की थोडा हिंग घालायचा. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि मिरची कट करून घालायची.
तडका आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. सगळ्या कोशिंबीरसाठी तडका सारखाच बनवायचा. तर ही झटपट बीटची कोशिंबीर तयार झाली आहे. आता आपण कोशिंबीरचा पाचवा शेवटचा प्रकार पाहूया, पत्ताकोबीची कोशिंबीर. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी पत्ताकोबी अशी लांब कापून घ्यायची. कोशिंबीर अगदी पातळ पातळ कापायची. त्यानंतर गाजरसुद्धा असं लांब किसून घालायचं. थोडंसं टोमॅटो घालायचं, थोडासा कांदा घालायचा, अर्धा ते 1 वाटी दही घालायचं. त्यानंतर यात मी 1 छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून जाडसर कूट करून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे koshimbir खूप छान लागते, त्यामुळे शेंगदाणे नक्की घाला. अर्धा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर लिंबू किंवा चाट मसाला घालू शकता. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी यात तडका घालायचा. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. थोडी मोहरी आणि जिरं घालायचं. मोहरी जिरं तडतडलं की थोडासा हिंग घालायचा. 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार मिरची घाला. आणि हा तडका आता यावर घालून घ्यायचा, यात व्यवस्थित मिक्स करायचा. ही पत्ताकोबीची कोशिंबीरसुद्धा खूप छान लागते. जेवताना अशा koshimbir बनवल्या की जेवणाची चव वाढते, जेवणही जास्त जाते. तर ह्या पाचही प्रकारच्या koshimbir तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा.